सोलापुरातील चिंचोली एम I D C येथील केमिकल कंपनीला भीषण आग लागली आहे. साधारणतः सायंकाळी सव्वा चार वाजता ही आग लागल्याची माहिती मिळाली. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. L and T Tuljai Associates Private Limited असे या केमिकल कंपनीचे नाव आहे. या कंपनीत शंभरपेक्षा अधिक कामगार काम करत होते. त्यावेळी ते कामगार आत अडकले होते, मात्र आता त्यांना बाहेर काढण्यात आले आहे. मात्र आग प्रचंड भीषण असल्याने कंपनीकडे जाण्यास नागरिकांना मज्जाव करण्यात आला आहे. कंपनीत मोठ्या प्रमाणात स्फोटाचे आवाज येत असल्याचे पाहायला मिळत आहे. सोलापुरातील चिंचोली एम I D C येथील केमिकल कंपनीला आग लागलेल्या प्रत्यक्षदर्शींनी याबाबत माहिती दिली आहे. साधारणतः सायंकाळी सव्वा चार वाजता ही आग लागली. त्यानंतर आम्ही घटनास्थळी पोहोचलो. कंपनीमध्ये शंभरपेक्षा अधिक कामगार काम करत होते. त्यांना स्थानिकांनी तात्काळ बाहेर काढले. मात्र आग इतकी भीषण आहे की परिसरात धुराचे ढग तयार झाले आहेत. या आगीमुळे आसपासच्या गावांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान या कंपनी शेजारी अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कंपन्या आहेत. त्यातील कामगारांना देखील बाहेर काढण्यात आले आहे.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव.